राज्य मराठी पत्रकार परिषदेमार्फत विशेष पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर. जळगाव जामोद येथे 10 फेब्रुवारी 2025 रोजी राज्य मराठी पत्रकार परिषदेच्या विशेष पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली. राज्य उपाध्यक्ष आणि अन्य स्थानिक नियुक्त्यांचे विवरण परिषदेने दिले. पत्रकारांच्या विविध अडचणी सोडवण्यासाठी आणि पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाच्या विकासात योगदान देण्याच्या उद्देशाने ही नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यभरातील पत्रकारांना संघटित करून त्यांच्या समस्यांसाठी प्रभावी प्रयत्न करणे हा या विशेष पदाधिकाऱ्यांचा प्रमुख उद्देश राहील. या नियुक्तीनंतर जिल्हास्तरावरही नवे नेतृत्व पुढे येणार आहे. प्रमुख नियुक्त्यांमध्ये गुलाबराव पाटील, बाबूलाल कडू, नागेश्वरराव बाबू यांचा समावेश आहे. याशिवाय मोहन राजपथ, शंकर बागुल यांना विशेष जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या आहेत. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे स्वागत करताना परिषद अध्यक्षांनी त्यांच्या भूमिकेचे महत्त्व विशद केले. पत्रकारांच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हे नवीन नेतृत्व कार्यरत राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.